सामाजिक कार्यकर्ते वशिमभाई बिल्डर यांच्या वाढदिवसानिमित्त वशिमभाई बिल्डर मित्रमंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले शहरातील खारडा चौकातील विश्रामगृह या ठिकाणी सदरचे रक्तदान शिबिर संपन्न झाले यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू शाळातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले या कार्यक्रमाचे उद्घाटन जामखेड तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीने करण्यात आलेले होते या शिबिरात तब्बल एकशे पंचेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे त्यामुळे जामखेड शहरातील हा सुत्य उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला आज जामखेड शहरामध्ये माननीय वसिंभा बिल्डर यांचा आज या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे दरवर्षी त्यांचा वाढदिवस या जामखेड शहरामध्ये एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा होतो आणि खरंतर वास्तविक पाता या वाढदिवसाचं औचित्य साधून जातीय सलोखा असेल सामाजिक सलोखा असेल जे जे सामाजिक कामं या ठिकाणी करता येते त्या माध्यमातून या ठिकाणी वाढदिवसानिमित्त केले जातात यावर्षी देखील रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं आहे या रक्तदान सुद्धा रक्तदान सर्वश्रेष्ठदान आहे या ठिकाणी बारीक बारीक चिमुकले जे आहेत त्यांना खूप मोठी रक्तदानाची या ठिकाणी दर महिन्याला गरज असते त्या माध्यमातून या ठिकाणी वसीमभाई बिल्डर मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे या रक्तदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी तरुण या ठिकाणी देत आहेत आणि मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की सर्व नागरिकांना काय हा एका समाजासाठी एका धर्मासाठी नाही <laughs> हा रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे सर्वांसाठी आहे म्हणून या रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी या ठिकाणी सहभाग नोंदवा अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि वसिमभाईला या ठिकाणी वाढदिवसाच्या मी समस्त सदाफुले परिवाराच्या वतीने समस्त गणसैनिक जामखेड तालुक्याच्या वतीने प्रेस ग्रुपच्या वतीने या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो होतो इथे जामखेडमध्ये मुस्लिम भाई बिल्डर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य रक्तदान शिबिर होतं आणि लोकांना जे जी गरज आहे सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान ह्याला मानून वसिमभाईंनी हे सांगितलं का आपण ह्या वर्षी हो भव्य रक्तदान शिबिर करूया आणि समाजामध्ये एक काम करायची प्रथा पण चालू होईल आणि लोकांना त्याचं श्रेष्ठ पण भेटल तर मी वसिमभाई बिल्डरनी हे जे काम केलेलं आहे म्हणजे लोकांना मदत करणे शाळेच्या मुलांना वया पुस्तकं देणे गोरगरिबांना साड्या वया वाटप करणे तर त्यांना वाढदिवसाचे मी हे खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते वसिमभाई बिल्डर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या इथं उर्दू शाळेमध्ये वया वाटपाचा कार्यक्रम वसिमबाई मित्र मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी वया पुस्तकं वाटप ही न करता रक्तदान शिबीर आणि जामखेड तालुक्यामध्ये एक जाती सलोकाचा कार्यक्रम पण वसिमबाई बिल्डरच्या माध्यमातून प्रत्येक वर्ष अनेक वर्षापासून घडत आहे सामाजिक कार्यक्रम त्यांच्या हातातून एक अनेक वर्षापासून घडत आहे ह्या कार्यक्रम घेत असताना काही आडी अडचणी आले पण त्यातून बी सर्व जाती धर्माचे लोक मिळून वसिमबाईला सपोर्ट करतात ह्या कार्यक्रमासाठी त्यात मग रांगोळी स्पर्धा लहान लहान मुलाची असू कबड्डी स्पर्धा असू परत बॉडी बिल्डर असोसिएशनच्या मार्फत बॉडी स्पर्धा असू कुस्त्याचा कार्यक्रम असू या जामखेड तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने वसिमभाई मित्रमंडळाच्या वतीने हे चांगलं उपक्रम हे चांगलं जामखेड तालुक्यामध्ये घडत आहे आणि जा, जाती स्वलोका आबाधित राहण्याकरता वसीम बिल्डरच्या मार्फ मार्फत ही कायम करता सहकार्य असतं आणि त्याला आमच्या पत्रकार मंडळी पण त्यांना भरपूर पत्रकारांचा साथ असते चांगल्या कार्यक्रमामध्ये मी पत्रकारांचा आभार व्यक्त करतो का अशाच कार्यक्रमामध्ये आपलं सहभागी असावा आणि परत एकदा वसीमेरे दिवसाला बरेच काही लोक डी जे लावते काय हे काम करते लेकिन वसीम भाईने असा विचार केला की विनाकारण खर्च करण्याचे लोकांचं काहीतरी देणं लागत होत आपण समाजाचं ह्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या हिशोबाने सामाजिक काम केलं रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि सकाळपासून मोठ्या प्रमाणात तरुण युवा पिढी सपोर्ट करत आहेत आणि आतापर्यंत चाळीस पन्नास तरुणांनी रक्तदान केलेलं आहे आणि दिवसभरात खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि मी वसीमबाईला आणि यांच्या चांगल्या कार्यास यांनी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो माझ्या गावात असेल त्यांच्या हातो सामाजिक लोकांची सेवा घडो हीच खुदाशे दुआ करत आहे आणि शाळेतल्या मुलांसाठी वया आणि पुस्तकाचं देवाचं वाटप असे दोन उपक्रम जे राबवलेले आहेत ते खरंच कौतुक पण आहे रक्तदान शिबिराची सध्या खरंच गरज असते कुणाला रक्ताची गरज वाढतं आपल्या गाम खेडाली इथं ब्लड बँक नाही आहे ही जी ब्लड बँक आहे याची जे आपण संचर्ग करून जेव्हा मी जामखेडच्या कुठल्याही रुग्णाला त्यांना दहा मोठा करून दर देतात तर हा आपल्याला बेनिफिट होतो आपल्या गाम खेडतातून बरेचसेल एक्सक्यांचे पण रुग्ण आहेत त्यांना पण रक्ताची वारंवार गरज लागते सर्वश्रेष्ठ दान हे रक्तदान आजच्या पिढीमध्ये मध्ये झालेलंच आहे त्यामुळे जे काय हा त्यांनी उपक्रम राबला तो खरंच आहे असे त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो यांच्या वाढदिवसाने रक्तदानलेलो आहोत म्हणजे वसीमबाईंचं पहिल्यापासूनच कार्य हे सामाजिक कार्य फार महत्वाचे मोठमोठे कार्य करतात ते त्याचबरोबर आज जे रक्तदान आहे सर्वश्रेष्ठ दान त्यांनी रक्तदान ठेवलेलं आहे तसेच जे शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांना काही पुस्तकं काही गरजेचं आहे लहान मुलांसाठी शैक्षणिक साहित्य महत्त्वाचं असतं ते त्यांनी वाटलेलं आहे त्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो आणि वाढदशा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा